नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सिद्धनाथ व जोगेश्वरी यात्रेनिमित्त निमसोड येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानात मित्रांनो सर्व आपल्या टॉपचे नंदी दिसतील. तसेच मित्रांनो चांगल्या अशा लढत्या आज आपल्याला बघायला भेटतील. तर मित्रांनो, या मैदानातील 60-70% फिक्स झालेले पैरे मी तुम्हाला सांगत आहे. पहिलाच पायरा नवमिंद केसरी बकासूर मित्रांनो पिस्टन 11, पिस्टन 2211 किंवा बायजासोबत आपला पलटण देऊ शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, उत्तम शेठ गवले व किरणप्पा शाळगाव यांच्या रायना 7700 पलटण देऊ शकतो. तसेच मित्रांनो मांगड्या यात्रा यांचं सुंदर आपल्याला शिरसवडीकरांच्या रायफलसोबत दिसू शकतो. तर मित्रांनो हे संभावित पैरे आहेत, पण मित्रांनो 60-70% मला वाटतं हेच पैरे असतील. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजच्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवरती आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढील अपडेट मी तुम्हाला देईल. धन्यवाद.
तर मित्रांनो, हे मैदान तुम्ही P3 लाईव्हवरती लाईव्ह बघू शकता आणि चांगलं आणि भव्य दिव्य आज मैदान होणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो मैदान नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.